मुख्यत्वाने आई वडील, भाऊ बहीण, मावशी, मावस भाऊ इत्यादीच्या संसारात होणाऱ्या ढवळाढवळीमुळे संसार होण्यास अडथळे येतात आणि घटस्फोट होण्यास भाग पाडतात. विशेषतः मोबाईल लावणे, व्हॉट्सअप करणे, एकमेकांचा एकमेकावर घेतल्या जाणाऱ्या शंकाळू वृत्तीमुळे घटस्फोट होताना आपण नेहमी पाहतो. मला वाढत्या प्रॅक्टिसच्या अनुभवातून हे लक्षात येते. त्यामुळे महिलांना महिलांच्या आई वडील, भाऊ बहिणी, मावस भाऊ यांना दोन्ही हात जोडून विनंती करायची आहे की मुलीच्या संसारात ढवळाढवळी करणे टाळा. तुमच्या ढवळाढवळीमुळे संसार उद्ध्वस्त होत आहेत. मुलं बाळं असतील तर भविष्य फार वाईट आहे, हे लक्षात घेणे आवश्यक आहे. घटस्फोट एक निष्पाप जीव. न्यायालयाने केलेल्या आदेशामुळे आणि स्वतःच्या चुकीमुळे कसा वाचला घटस्फोट, याबाबत घडलेली केस आपण ह्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. नमस्कार, मी ॲडव्होकेट माधव. आजच्या व्हिडिओमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. लहानगी आर्या आई बाबाचे भांडण बघून घाबरून लपणारी, घटस्फोट म्हणजे काय असतं हेही माहीत नसलेली आर्या आज आई बाबांना वेगळं झालेलं बघून भीतीने हादरून गेली. कोण चूक बराबर कोण याची तिला अजून जाण नव्हती. तिला इतकंच कळत होतं की आई बाबा का भांडतात आणि याच भांडणातून हे वेगळे झाले. आपण मोठे झाल्यावर असं कधीच भांडायचं नाही, ही गाठ मात्र तिने मनाशी पक्की बांधून ठेवली होती. आईकडे वाढलेली आर्या लहान वयातच मोठी झाली. आईला घर कामात मदत करू लागली होती. खूप समंजसपणा होता तिच्या अंगी. बघता बघता मोठी होऊन तिचेही आता लग्न झाले. नवरा खूप छान मिळाला होता तिला, समजून घेणारा. पण आर्या त्याच्याही पेक्षा समंजसपणा दाखवायचे हे तिच्या नवऱ्याला बिलकुल आवडत नसायचं. तिने हट्ट प्रत्येक गोष्टीत करावा असं त्याला वाटू लागलं. रविवारी तो मुद्दाम लोळत बसायचा तिनं बाहेर जाऊया असा हट्ट करण्यासाठी, पण ती त्याला कसलाच विरोध करत नव्हती. आपण काही बोललो तर नवरा आपला भांडेल हे तिच्या पक्क मनात बसलेलं होतं, म्हणून ती त्याला कधीच काही बोलायची नाही. दिसायला अतिशय सुंदर असलेली आर्या पण तिच्या नवऱ्याच्या आता ती डोक्यावर येऊ लागली. तिचा नवरा आता तिला रागराग करू लागला. बघता बघता दोन वर्ष निघून गेली. सहा महिन्याचे बाळ मूल तिच्या मांडीवर होतं. तो कामावरून आल्या आल्या कागदपत्र तिच्या मांडीवर फेकत म्हणला, मला तुझ्यापासून घटस्फोट हवा आहे. हे वाक्य ऐकून तिच्या काळजाचं पाणी पाणी झालं होतं. आभाळ कोसळलं होतं जणू तिच्यावर. लहानपणापासून जी भीती मनावर तिनं रुजवली होती तीच भीती तिच्या बाबतीत डोकं वर काढत होती. त्याला काडीचाही त्रास न देता ती हे सगळं सहन करत होती. ती त्याच्याकडे भेदरलेल्या नजरेने त्याला पाहत होती. नजरेत तिच्या फक्त प्रश्न होते, पण तेही शब्द बाहेर येण्याऐवजी तिच्या घशातच अडकले. त्याला त्रास नको म्हणून कोर्टात पायरी चढून आहे जीव मुठीत घेऊन मान खालून कोर्टात बसली. वकिलांच्या इकडून तिकडून बोलण्या सुरू झाल्या. ती मात्र सुन्न होऊन सगळं सहन करत होती. अजूनही कोंडलेला श्वास आता गुदमरून बाहेर पडू पाहत होता. वेदनांचा कल्लोळ जणू ऊर फुटून बाहेर पाहत होता.
अश्रुणांचे हाल बघण्यास तिला कुठं वेळ होता. जज साहेबांनी तिला आवाज दिला तशी ती भानावर आली आणि पापण्या वर करून त्यांच्याकडे केविलवाण्या नजरेनं पाहू लागली. तुम्हाला हा घटस्फोट मंजूर आहे का, किंवा त्या बदल्यात तुम्हाला काही बोलायचं आहे का? तिचा चेहरा काहीसा कठोर होत गेला. निर्विकार चेहऱ्याने ती समोर आली आणि बोलू लागली, जज साहेब, माझी काय चुकी आहे हे मला अजूनही कळत नाही. माझा नवरा कोणत्या बेसवर मला घटस्फोट देत आहे याचं कारण त्याने मला द्यावं. आणि त्याच्यावर रोखलेली नजर, खूप काही प्रश्न होते त्यात. जज साहेबांनी त्याला त्याचा जाब विचारला असता तो बोलू लागला, लग्न झाल्यापासून मी बघतो माझी बायको कोणताच हट्ट करत नाही. माझ्याकडे साधी साडी चोळी सुद्धा मागणी करत नाही. मी नशा करून आलो तरीही मला कोणताच जॉब विचारत नाही. मी जेवणाचं ताट खराब भाजी झाली म्हणून ढकलून दिलं तरी ती नवीन भाजी करून आणते. का का इतका चांगुलपणा करावा? का मला रागवत नाही? का माझ्याशी भांडत नाही? याचा अर्थ काय होतो कळतं का तिला? याचा अर्थ तिला माझ्याकडून काहीही म्हणजे काहीही नकोय. तिचं बाहेर कुठेतरी नक्कीच अफेअर असणार. कशावरून हे मुलंही माझं आहे. का मी त्याचा आणि तिचा स्वीकार करू? का माझं आयुष्य असं कुढत काढत बसू? मला हे अजिबात मान्य नाही जज साहेब. त्याच्या शब्दाचे वार तिला आता सहन करण्याच्या पलीकडे गेले होते. भोवळ यायची बाकी राहिली होती तिला. इतका त्याने लांछनास्पद आरोप लावला होता आणि ते तिच्याही विचाराच्या पलीकडे हे होतं सारं. त्याला भेदरलेल्या नजरेने ती नुसती पाहत होती. मिसेस भोसले, तुमच्या नवऱ्याचे आरोप जे आहेत, जे त्यांनी केले आहेत, ते तुम्हाला मान्य आहेत का? जज साहेबाच्या बोलण्याने ती भानावर येत बघू लागली. नंतर तिने कोर्टात बसलेल्या सगळ्यावर एकदा नजर फिरवली. त्यात तिचे आई वडील देखील होते. त्यांना बघून कुत्सित हास्य करत ती म्हणाली, जज साहेब, मला माझ्या नवऱ्याचे सगळे आरोप मान्य आहेत. माझ्यापासून सुटका हवी आहे ना, मी तीही द्यायला तयार आहे. त्याआधी मला काहीतरी सांगायचं. आर्या डोळ्यातील पाणी पुसत म्हणाली, हो बोला, परवानगी आहे तुम्हाला. जज साहेब म्हणाले, माझ्या लहानपणी माझ्या आई वडिलांना भांडताना मी बघितलं होतं. का, कशावरून, कशासाठी हे मला देखील कळालं नाही. आणि त्यावेळी वयाच्या पाचव्या वर्षी समजण्याची जाणही नसते. त्यावेळी मी खूप काही पाहिलं आहे आणि भोगलं आहे आणि म्हणून माझ्या आई वडिलासारखं त्यांच्याशी कधीच भांडायचं नाही हा मी प्रण केलेला आणि प्रत्येक गोष्ट त्यामुळे मी समजून घेत आली. त्यांनी नशा केली तरीही मान्य मला. कामात होत असेल प्रेशर म्हणून ड्रिंक केली असेल असं मी समजून घेतलं. प्रत्येक सणाला, वाढदिवसाला मी न मागता त्यांना गिफ्ट दिली. तिथेही मी खुश होते. बोलून दाखवलो नाही. हीच चूक झाली माझी. त्यासाठी मला खरंच घटस्फोट मिळायला हवा. मी माझ्या नवऱ्याला समजून घेतलं म्हणून मला घटस्फोट मिळायला हवा. माझा संसार वाचायला हवा म्हणून मी कधी हट्ट केला नाही, यासाठी मला घटस्फोट मिळायला हवा. एका लहान मुलाचे पॅरेंट्स वेगळे झाल्यावर काय यातना होतात ह्या माझ्या बाळाला मिळायला नको.
म्हणून मी समंजस्य वागत गेले. म्हणून मला खरंच घटस्फोट मिळायला हवा. ती चेहरा दोन्ही हातांनी झाकून धाय मोकळून रडू लागली. तिच्या प्रत्येक वाक्याला तिचा नवरा सुन्न होत ऐकत होता. तिच्या मनातल्या दुःखाला त्याने कधीच समजून घेतलं नाही. ती आतून किती एकटी असेल याची त्याला कधीच जाणीव नव्हती. आर्याचे आई वडील तर तिला पाहून स्वतःच्या चुकीची जाणीव झाली अशा भावनेत होते, पण आता त्याला काहीच पर्याय नव्हता. म्हणून एकमेकांना बघून स्वतःच्या वागणुकीचं गिल्टी फील करून शांत खाली मान घालून बसले होते. मिस्टर भोसले, तुम्हाला काही म्हणायचं आहे का यावर? जज साहेब उद्गारले. जज साहेब, एखाद्याच्या अंगी इतकाही चांगुलपणा नसावा, इतकाही निरागस नसावं. मी काही देव माणूस नाही समजून घ्यायला आणि सगळं काही स्वीकारायला. तिचं ऐकून मला खूप वाईट वाटतं. तिची बाजू तिने याआधी का नाही मांडली? का तिने मला हे सगळं नाही सांगितलं? मी पण तिला समजून घेतलं असतं. तिच्या डोळ्यात बघत तिचा नवरा म्हणाला. ती त्याच्या नजरेत बघून मधून मधून अश्रू ढाळत होती. जज साहेब, मी तुमची आणि कोर्टाची माफी मागतो. इतकं सगळं कळल्यावर मला माझी बायको हवी आहे. तिच्या आई वडिलांनी जो मूर्खपणा केला तो मला तरी करायचा नाही. मी घटस्फोट माझ्या बायकोला देणार नाही. हात जोडत तो जज साहेबाला बघत होता. कोर्ट तिथेच खारिज झाले होते. कोर्टाने निकाल दिला होता आणि निष्पाप जीव कोलमंडण्यापासून राहिला होता आणि घटस्फोट देता देता वाचला होता. आर्या आपल्या नवऱ्याच्या डोळ्यात प्रेम बघून सुखावून गेली होती. धन्यवाद.